काल जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ भारतीय संविधान ठेवलेलं होतं, त्या संविधानाला एका इस्मानं, जातीवादी इस्मानं स्वतः येऊन ते संविधान तिथून काढून रस्त्यावर फेकून त्याला लाता मारून, दगडं मारून या देशाचा अपमान केलेला आहे. भारतीय संविधानाचा अपमान म्हणजे देशाचा अपमान झालेला आहे. आणि हे जे कृत्य केलेलं आहे हे जाणून बुजून केलेलं कृत्य, याच्या मागं कोण हरामखोर माणूस आहे, याच्या मागं कोणाचा हात आहे, याची चौकशी झाली पाहिजे.
बरं, आपल्याला असं वाटतंय का राजकीय स्टंट आहे म्हणून काय?
100% राजकीय स्टंट आहे. याच्या मागं कोणाचा ना कोणाचा हात आहे. काल परभणीमध्ये हिंदू समाजाचा मोर्चा झाला आणि संध्याकाळी अशी गोष्ट होणं म्हणजे याच्यामध्ये काही ना काही 100% खिचडी पकत आहे. भारतीय संविधानाचा अपमान भीमसैनिक खपवून घेणार नाही. आज परभणी बंद आहे, उद्या महाराष्ट्र बंद होईल, परवा देश बंद होईल. लवकरात लवकर त्याच्या मागे कोणाचे हात असतील तर त्याचं नाव शोधून काढावं. या प्याद्याला अटक करून काही होणार नाही, अशी आमची आजची भूमिका आहे.
बरं, याच्यामध्ये आपली मुख्य मागणी काय आहे?
आमची प्रमुख मागणी आहे की बाबासाहेबाचा ज्यांनी काल संविधानाचा अपमान केलेला आहे त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. कारण देशद्रोह सगळ्यात मोठा गुन्हा आहे आणि त्याला देशद्रोहाची शिक्षा झाली पाहिजे आणि फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी
झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. अरे या मनुवाद्याचं करायचं काय? या जातीवादीचं करायचं काय? शिक्षा माय घालायला शिक्षा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. अरे जब तक सूरज चांद रहेगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ए बसा इकडे.